लावलाय बाई डीजे, लावलाय बाई डीजे, माझ्या काय महिन्याच्या महिन्याच्या मामानं, माझ्या काय महिन्याच्या महिन्याच्या मामानं लग्न लागत लागत दमान, लग्न लागत लागत दमान. माडीवर माडी माडीवर कोण गेली बुचुड्यावाली, सोन्याचा गैना लेली शेरवाली. वैते वाजतो मनी डीजे, डीजे वाजतोय राहू राहू, असा नाचतो काय म्हणी नवरदेवाचा त्योत भाऊ, असा नाचतो काय म्हणी नवरदेवाचा त्योत भाऊ. माडीवर माडी माडीवर कोण गेली बुचुड्यावाली, सोन्याचा गैना ल्याली शेरवाली. लावलाय बाई डीजे, लावलाय बाई डीजे, हौश नाचते उन्हात, हौश नाचते उन्हात, हौस मामाच्या मामाच्या मनात, हौस मामाच्या मामाच्या मनात. माडीवर माडी माडीवर कोण गेली बुचुड्यावाली, सोन्याचा गैना ल्याली शेरवाली. वाजतो मनी डीजे, डीजे मारवतीच्या काय पारावरी, मारवतीच्या काय पारावरी, नवरदेवाची शेवंती, नवरदेवाची शेवंती, शेवंती आणा तरी. माडीवर माडी माडीवर कोण गेली बुचुड्यावाली, सोन्याचा गैना ल्याली शेरवाली. लावलाय ग डीजे, कोण हाय ती हावसी ग, कोण हाय ती हावसी ग, नवरदेवाची मावसीन, कोण हाय ती हावसी ग, नवरदेवाची मावसीन. माडीवर माडी माडीवर कोण गेली बुचुड्यावाली, सोन्याचा गैना ल्याली शेरवाली. लावलाय बाई डीजे, लावलाय बाई डीजे, नवरदेवाच्या देवाच्या बहिणीनं, नवरदेवाच्या देवाच्या बहिणीनं असं काय पडलंय पडलंय म्हणी ऊन. वैती नाचती नाचती म्हणी विन. माडीवर माडी माडीवर कोण गेली बुचुड्यावाली, सोन्याचा गैना ल्याली शेरवाली. मामाच्या लग्नात मामाच्या लग्नात भाशीला आनंद फार, भाशीला आनंद फार. अशी काय बाई ती बाई ती नाचती ग डीजेच्या न काय डीजेच्या तालावर. माडीवर माडी माडीवर कोण गेली बुचुड्यावाली, सोन्याचा गैना ल्याली शेरवाली. लावलाय ग डीजेन डीजेचं काय का गाणं, डीजेचं काय का गाणं न तुम्ही नाचा रे आनंदानं, डीजेचं रे ऐका.